नमस्कार मित्रांनो, बघा आज आमची आता मोहरी पेरली होती, ती मळणी यंत्राद्वारे काढण्यात आली आहे. हे बघा आता आपण पाहू शकता मळणी यंत्रातून काढण्यात आली. ते पण ट्रॅक्टरचं मळणी यंत्र आहे मोठं. हे बघा हे आमची बाई आहे, मळणी यंत्राद्वारे काढण्यात आली.
वा वा वा.
हे एवढं क्षेत्र होतं पेरलेलं, तुम्हाला दाखवतो आता मळणी यंत्रातून. हे बघा आता भुसामध्ये तर काही पडत नाही. हे बघा खाली, हे मोहरी पुढे जाऊया, खाली धाराच लागते. हे पुढे येत नाही, पूर्ण चाळणी वाटा खाली पडती. आपण बघू शकता एक पोत्याचा गणित लागलेला आहे. हो
जोरदार नाही कसं लगत.
हा, चांगलं नाही का ना एकदम.
हो, नंबर एक नाही कसं लगे.
हा, मळणी यंत्रातून पुन्हा पुढं उडत नाही, काय नाही, आणि
हो, काही अडचण नाही लगे. हा बोये टाका, हा बोये टाका पुन्हा त्याच्यावर काय करत नाही त्याला काही.
खर्च नाही याला जास्त, काय नाही, बिनखर्ची पीक आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. किती झाली हे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवीन मी आता.